नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे प्रभाग क्रमांक 1 मधील काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न. सोलापूर येथील रूपाभवानी मंदिर उद्यानात रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी प्रभाग क्रमांक 1 मधील काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे आयोजन सोलापूर शहर काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष भीमराव शिंदे यांनी केले होते. या कार्यक्रमास सोलापूर शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष चेतन नरोटे, ब्लॉक अध्यक्ष उदयशंकर चाकोते, ज्येष्ठ नेते विश्वनाथ साबळे, प्रवक्ते सेलचे जिल्हाध्यक्ष नागनाथ कदम, सरचिटणीस ॲडव्होकेट केशव इंगळे, माजी नगरसेवक एन के क्षीरसागर, सेवादलाचे प्रदेश सरचिटणीस अशोक कलशेट्टी, ज्येष्ठ नेते मधुकर इंगळे, तिरुपती परकीपंडला, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, सिद्धू मैंदर्गीकर, चिंटू कांबळे, सचिन सुरवसे, आकाश वाघमारे, आशिष दिलपाक, साहिल शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी काँग्रेस पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी स्मार्ट सिटीच्या नावाखाली भाजपाने सोलापुरातील जनतेची फसवणूक केली आहे. सोलापूरकरांची घोर निराशा झाली आहे. सोलापूरला 5-6 दिवसाआड पाणी येत आहे. भाजपाने जनतेची फसवणूक केल्याचा आरोप केला. तसेच त्यांनी भीमराव शिंदे यांच्या उमेदवारीचा पक्ष नक्कीच विचार करेल असे शेवटी सांगितले. या मेळाव्याचे प्रास्ताविक भीमराव शिंदे यांनी केले. या कार्यक्रमास सचिन कांबळे, प्रदीप कांबळे, विक्रांत कसबे, प्रणव दोड्यानवरू, स्वप्नील शिंगे, निलेश कांबळे, भैया वाघमारे, भैया शिंदे, दयावान धुताळे, अजय माने, तुषार वाघमारे, इंद्रजित शिंगे, अंशराज वाघमारे, रोहन बनसोडे, राजू खंदारे, दीपक वाघमारे, सिद्धार्थ वाघमारे, पप्पू कदम, आदित्य डोळसे, राजन निकाळजे, सुगत वाळवे, बाबू ढाले, वसंत ढाले, साहिल गायकवाड, साहिल मस्के, मंगेश जगताप, सत्यपाल भांगे, निखिल कदम, बापू शिंदे, आप्पा शिंदे, साहिल शिंदे, मनोज शिंदे, माऊली वाकतोरे, किरण नायकवाडे आदींसह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी रमेश सुरवसे, सोलापूर. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
काय करायचं? पशु पण निवांत. पण आज एक ताकद आहे.
बाबासाहेबांनी आपल्याला एक ताकद दिली आहे, पूर्ण सगळ्यांना एक ताकद, संविधान एक ताकद दिलं आहे. एक मत, तो किती करोडपती असू द्या आणि किती आपलं गरीब माणूस असू द्या, एक मत आपला, एक मत आपला आहे. हा एक मताच फायदा फक्त आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि एक मतामुळं तुम्ही तुमचं स्वतःचं, आता जे आमचे सगळे सिनियर लोक बोलले की आपल्याला कुठले आपल्या आता येणाऱ्या काळामध्ये मुलांना शिकवता येत नाही, हा खूप बेकार पोझिशन होणार आहे. पुढच्या काळामध्ये आपले मुलं शिकणार नाहीत. बाबासाहेबांनी हे स्वप्न दिलेलं आहे, जो शिकेल तो टिकेल, हा शब्द जाईल. कारण का मी परवा पेपर वाचलो, 65,000 मुलांना आता शिक्षण मिळेना. कारण काय, ह्या लोकांनी 2000 कोटी रुपये जे शिक्षणासाठी देत होते ते ते काप केले. हे सगळं लहान गोष्ट नाहीये. येणार काळामध्ये लोक फक्त भांडणं करतील, एक भांडणं करतील, पण आपली ताकद आहे. आज तुम्हाला लोकांना देवाने एक चार संधी दिलेली आहे, आपल्याला एक संधीने एक माणूस दिलाय जो काम करू शकतोय. त्यांच्या पण आमचे अध्यक्ष आहेत, आमचे पूर्ण काँग्रेस टीम आहे, मी आहे स्वतः. 100% तुम्ही ते राबवा, मी बाहेर 100% मतदान करणार आहे. आणि लोकांसाठी का मामासाठी काय का होणं, आम्ही हे सीट 100% आम्ही निवडून आणू. म्हणून मला इथं मामा बोलवण्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यानंतर या कार्यक्रमाचे आयोजक माननीय भीमराव मामा शिंदे यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे. त्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सोनियाजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या प्रभाग 1 नंबर मधील माता भगिनी युवकांचा या ठिकाणी मेळावा आयोजित केला. त्याबद्दल या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी प्रथम सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे या मेळाव्यास प्रभाग 1 नंबर मधील आमच्या माता भगिनी, सर्व युवक, सर्व नागरिक, मतदार बंधू भगिनींचे सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. भीमराव मामा शिंदे हे गेल्या अनेक दिवसापासून आमच्या संपर्कात आहेत, काँग्रेस पक्षात सक्रिय आहेत आणि आम्ही बघत आहोत ते या ठिकाणी जरी वयस्कर वाटत असेल पण त्यांच्याकडे युवकापेक्षा जास्त धमक, आक्रमकपणा हे या ठिकाणी दिसून येतो आणि आपल्या प्रभागात नागरिकांच्या विकासासाठी, त्यांचे अडचणी सोडवण्यासाठी भल्या भल्याला नडून ते या ठिकाणी काम करून घेण्यात या ठिकाणी समर्थ आहेत. अशा या कार्यसम्राट आणि जनतेचे अडचणी सोडवणाऱ्या एक सामाजिक कार्यकर्त्याला येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष या ठिकाणी निश्चित संधी देईल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि माननीय भीमराव मामा यांना त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपले खासदार प्रणितीताई शिंदे, त्याचप्रमाणे सोनियाजी गांधी यांनाही त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझी या ठिकाणी
साहेब यांच्या कन्या प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम संपन्न होतोय. आपल्या सर्वांच्या वतीनं, भीमराव शिंदे तुमच्या कुटुंबियाच्या वतीनं, प्रभाग क्रमांक 1च्या वतीनं प्रणितीताई शिंदे यांना संपूर्ण आयुष्यभर.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.